संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस सुपरस्टार सर्कस दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस पासून दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत. प्रत्येक शो एकशे वीस मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर गॅलरी शंभर रुपये, आयरन चेअर दोनशे रुपये, व्ही आय पी तीनशे रुपये आणि व्ही व्ही आय पी चारशे रुपये. डेली तीन शो, साडेतीन वाजता, सायंकाळी सहा वाजता आणि रात्री साडेआठ वाजता. तीन वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, शहाऐंशी सहाशे नव्याण्णव तेहतीस सातशे पन्नास, चौऱ्याण्णव दोनशे बत्तीस पन्नास नऊशे पंचावन्न. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. शहादा तालुक्यातील मोहिदा पुलाची पहिल्याच पावसात दुर्दशा, अपघात झाल्यास जबाबदार कोण? शहादा ते जयनगर रस्त्यावरील मोहिदा गावातील मुख्य रस्त्यावरील छोट्या पुलाची पहिल्याच पावसात झाली दुर्दशा. दरवर्षाप्रमाणे यावर्षीही या पुलाचे काम ठप्प. कित्येक वर्षापासून या पुलाची अवस्था तशीच. पूल छोटा आहे, मात्र मुख्य रस्ता आहे. मुख्यमंत्री ग्रामीण रस्ता योजनेत समावेश असणाऱ्या या रस्त्यावरील छोटा पूल दरवर्षी याच अवस्थेत असतो. मात्र या पुलाचं काम होतच नाही, फक्त वरून माती टाकून व्यवस्थित करून देतात. येथे अपघात झाल्यास जबाबदार कोण? हा रस्ता शहादापासून जयनगरपर्यंत आहे. सर्व खेडेगावातील लोकांसाठी, कामगार, विद्यार्थी सर्वांसाठी रोजचा दळणवळणाचा रस्ता असून या पुलावरून वाहन येत जात राहतात. मात्र या पुलाची अवस्था बघून हा पूल केव्हा वाहून जाईल किंवा तुटून जाईल याची काही गॅरंटी नाही. येथे अपघात झाल्यास जबाबदार कोण किंवा अपघात होण्याआधी काम होऊ शकत नाही का, याकडे प्रशासन लक्ष घालेल का? ठाम मत मराठी न्यूजसाठी वेदांत पाटील, शहादा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त.
सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.